नमस्कार मी इथे रामभक्त मंडळ कोथरूडमध्ये आलेली आहे परवाच्या रामनवमीच्या दिवशी भाजपच्या नवनिर्वाचित खासदार मेधाताई कुलकर्णी तसं पाहायला गेलं तर मेधाताई कुलकर्णी स्वतः प्रोफेसर आणि सुशिक्षित आहेत आणि ही मुलं जरी तुम्ही सगळ्यांनी पाहिले तर कोणतेही गुंड मवाली दारुडे बेवडे नाही आहेत सुशिक्षित मुलं आहेत शाळे कॉलेजमध्ये जाणारी मुलं आहेत आणि चांगले संस्कार असलेली मुलं आहेत त्यांनी कुठंही दारुडे बेवडे खेवडे अशी पार्टी ठेवली नव्हती श्रीरामास श्रीराम यांची श्री रामनवमी राम आणि त्या राम त्यांनी ते कार्यक्रम ठेवला हो ता ता, होता पण ह्या ताईंनी त्यांना रामनवमीचा कार्यक्रमही होऊ दिला नाही काही सोसायटीच्या लोकांना त्रास होत होता तर काही गोड बोलून सांगायचं होतं मुलांनी आपली आई मावशी बोलतीये म्हणून ऐकून घेतलं असतं ना पण तुम्ही तिथे पोलीस लाठीचार्ज करताय काय सत्तेचा हा गुरु रे का तुमचा ही मुलं उद्याची पिढी आहेत तोंडूनच आपण त्यांची ऐकू की ह्या स्टुडंट्सवर काय अत्याचार झालेत भाऊ सांगा काय झालं आता जर त्यांना वाटत असेल आम्ही गाणी लावली वेगळ्या पद्धतीची तर ते ठीक आहे त्यांनी आम्ही नंतर गाणी बंद केली त्यानंतर जयश्रम जयश्रमचे नारे लावले त्यानंतर पोलीस संचालक त्यांनी काय करायला लागले त्यानंतर त्यांनी जे म्हटलं की छोली के पीछे काय ही न्यूज पूर्ण चालू आहे स पूर्ण न्यूज चॅनलला तर आम आम्ही आम्ही तर आम्ही शंभर टक्के सांगू शकतो की आमच्या साऊंड सिस्टेमला हा हे गाणं लागलंच नव्हतं आणि जरी कोणाकडे जर असतील याबाबतचे पुरावे तर त्यांनी सादर करावे आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहे पारंपरिकरित्या सगळे सण साजरे करणे ही आमची संस्कृती आम्ही कोणीही म्हणजे अशिक्षित आणि बेवडे खावडे हे विद्यार्थी नाही आम्ही सगळे विद्यार्थी शाळा महाविद्यालयांमध्ये शिकणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की आम्ही विद्यार्थी उद्याचे नागरिक नाही तर आजचे नागरिक आम्ही सगळे अठरा वर्ष पूर्ण आणि आम्हाला मतदानाचा पण अधिकार आहे जर तुम्ही तुमच्या सत्ता जर आम्हाला आमचे सण साजरे करू देत नसाल आणि आमच्या सणांवरती येऊन जर तुम्ही काही मतदारांच्या काही मतांचं आमिष घेऊन जर तुम्ही आमचे सणवर बंद पाडणार असं तरी चालणार नाही भारत देश आणि पुण्या पुण्यालाही सणांची संस्कृती आहे पुणे शहरात कोथूड भाग हा काही ठराविक तर एक लोकांचा नसून हा सर्व समाजाचा गरीब कष्टकरी शेतकरी हे सगळे सगळ्या समाजाचे लोक इथे राहतात या सगळ्या लोकांना त्यांचे सणवार साजरे करायचा अधिकार आहे आणि ते बंद पाडण्याचा अधिकार कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला नाही मी जे ऐकलं ते खरंय का की तुम्ही रामनवमी करायची नाही आम्हाला आम्हाला असं बोलण्यात आलं की राम तुमचं आहेत तुम्ही रामनवमी करायची नाही तुमचा राम घ्या आणि घरी हे आम्हाला आम्हाला बोलण्यात आलं राम आरती करू दिली नाही शेवट राहणार आहेत दुसरे काका म्हणून प्रकाश तसं त्यांचं नाव आहे ते म्हणले तुमचा रामण्या तुमच्या घरी तुमची रामनवमी तुमच्या घरी करा करायची नाही असं एक वक्तव्य केलं त्यांनी की ही काय बहुजन समाजाची जयंती आहे का हे असले बिकर बिकर राहून हे करताय हा सभ्य लोकांचा एरिया आहे हे तुम्ही तुमच्या घरी जाऊन करायचं तुमच्या आई बहिणींना हे चालेल काय असंही बोलले ते तर आम्ही सर्व धर्म समान मानणारी एक हिंदू म्हणजे नाही का आम्ही भाऊ बहिण सगळे एकत्र येऊन काम करणे आमच्या मंडळामध्ये सर्व धर्माचे सर्व जातीचे कार्यकर्ते कार्यरत आहे कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही कधीच जाणवून दिले नाही की तुझी जात कुठली तुझा धर्म कुठला आहे याच्या पद्धतीने भेद केला जात नाही आम्ही सगळ्या गोष्टींचे सणवार असे साजरे करत असू

आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती आणि पोलिसांना बोलून घेतलं आणि पोलिसांना आमच्यावरती लाठीचार्ज करायला ताई आले त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या साऊंडचा आवाज जास्त होतोय आम्ही साऊंड साऊंडही कमी केले त्यानंतर परत सांगितलं की तुम्ही साऊंड वाजवू नका मी साऊंडही बंद केले आम्ही जय श्रीरामच्या घोषणा देऊन आम्ही आरती करणार होतो आमच्या घोषणांचाही देखील त्यांना त्रास झाला त्यांनी आमच्या घोषणा आमच्या आवाजाचाही गळचेपणा केला

तुम्ही हेच विचार देणार आहात का की राम तुमचा आहे राम आमचा आहे ताई राम सगळ्यांचा आहे तुमचा पण आहे आमचा पण आहे या विद्यार्थ्यांचा पण आहे अजून एक गोष्ट आहे कार्यक्रम थांबवल्यानंतर संबंधित सोसायटीकडून ताईंचा सत्कार करण्यात आला म्हणजे राम नवी थांबून जर ताईंचा सत्कार करण्यात असेल तर आम्ही या गोष्टीवरती बरं खरंच विचार केला पाहिजे की हे कितपत योग्य आणि कितपत चुकीचं आहे त्या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करतो ताईंना आम्ही चार गोष्टी सांगायला गेलो ताई आमच्या अंगावर पण आले स्वतः मी तिथे होतो माझ्या अंगावर काही आलेले होती माझ्याच अंगावर आले होते माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहे की आम्ही दारू पिऊन नाच होतो चुकीची गाणी जेवढे पुरावे आम्ही सगळ्यांसमोर सादर करतोय तसं ताईकडे एखादा तरी पुरावा आहे का त्यांनी दाखवा की पोरं पिऊन नाचत होती म्हणजे जोपर्यंत आमच्या सगळ्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या घडलेल्या घटनेबद्दल माफीनामा काही मागत नाही आम्ही मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही शांत बसणार नाही संविधानिक माध्यमातून आम्ही आलटा शंभर टक्के लढत राहू काहींनी सोशल मीडियामधनं त्यांनी सांगावं की हे मी जे स्टेटमेंट केलं हे चुकीचं आहे सदर माफी मागायची So what had happened, and why was the Ram Navami stopped, and what exactly transpired over there? Actually, according to Meeta Tyagukarney, she received a complaint regarding our speaker's sound that we are playing inappropriate songs from the uh, Shri Ram Heights Society members. So if she had problem regarding the sound speakers and the uh, songs, she would have told us politely right. that you should stop this. She should request yes. yes. But the way she she started yelling, she started uh, uh, showing her anger on us, that was inappropriate. So, this was not the right way to tell the youth that how should we behave. If you just requested that you should do, you should not do this in an appropriate way, we would have listened. No, she and have no left. one was, and no, not a single member of our group was drunk. Despite of having the police permission, the program was strong. Yes. ट्रॅफिक परमिशन वस द्या पोलिस परमिशन वस देत साऊंड परमिशन वस द्या लाईट परमिशन वाच दी हॅव रिटन ऑल पेपर्सन असं एक वक्तव्य केलं त्यांनी की ही काय बहुजन समाजाची जयंती आहे का हे असले बिकर बिकर राहून तुम्ही हे करताय हा सभ्य लोकांचा एरिया आहे हे तुम्ही तुमच्या घरी जाऊन करायचं तुमच्या आई बहिणींना हे चालेल काय असंही बोलले ते तर आम्ही सर्व धर्म समान मानणारी एक हिंदू म्हणजे म्हणजे नाही विचारांनी त्या आम्ही समाजातल्या सर्व घटकांना आमचं घर मानतो सगळे आम्ही भाऊ बहिण सगळे एकत्र येऊन काम करणे आमच्या मंडळामध्ये सर्व धर्माचे सर्व जातीचे कार्यकर्ते कार्यरत आहे कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही कधीच जाणून दिलं नाही की तुझी जात कुठली तुझा धर्म कुठलाही याच्या पद्धतीने भेद केला जात नाही आम्ही सगळ्या गोष्टींचे सणवार असे साजरे करत असू सम समाजाचं प्रतिनिधित्व हे गणेश मंडळ राम मंडळ हे करत असतात तर याचा आवाज दाबला आहे आणि कुठेतरी यांना कार्य काम करण्यापासून रोखलं जाते रामाला कुठेतरी पेटंट केलं करण्याचं काम हे काही लोकांकडनं केलं जातं या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो त्यामध्ये ते असंही म्हणलं की राम हा फक्त आमचा आहे तर तुम्ही हा सण का साजरा करता काय प्रॉब्लेम नाही म्हणजे साऊंड स्पीकर आणि गाण्यांचा होता तर ते त्यांच्या सांगण्यावरून आम्ही बंद केलंच होतं घोषणा दिली आहे त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे पोलिसांना बोलून घेतलं आणि पुलिसांना आमच्याकडे रिचार्ज करायला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या साऊंडचा आवाज जास्त होतोय आम्ही साऊंड साऊंडही कमी केले त्यानंतर परत सांगितलं की तुम्ही साऊंड वाजवणं कमी साऊंडही बंद केले आम्ही जय श्री घोषणा देऊन आम्ही आरती करणार होतो आमच्या घोषणाचाही देखील त्यांना त्रास झाला त्यांनी आमच्या घोषणा आमच्या आवाजातही गळचेतपणा केला शेवटी आम्हाला रामाची मूर्ती घेऊन पळ काढावं लागलं एकही तिथे त्यांना शेवटी रामाची आरती देखील आम्हाला सौभाग्य नाही म्हणजे एकंदरीत या खासदार मॅडमनी नवनिर्वाचित खासदार मॅडमनी आमच्या विद्यार्थ्यांना आमच्या गणपती मंडळ आणि यांचं आन रामभक्त मंडळ आहे या मंडळाला रामनवमीच्या दिवशी रामाची पूजाही करू दिली नाही हेच तुमचं रामप्रेम आहे कारण या पुढच्या पिढीला तुम्ही हेच विचार देणार आहात का की राम तुमचा आहे राम आमचा आहे ताई राम सगळ्यांचा आहे तुमचा पण आहे आमचा पण आहे या विद्यार्थ्यांचा पण आहे अजून एक गोष्ट आहे कार्यक्रम थांबवल्यानंतर संबंधित सोसायटी कडून ताईंचा सत्कार करण्यात आला म्हणजे राम नवी थांबून जर ताईंचा सत्कार करण्यात असेल तर आम्ही या गोष्टीवरती बर खरंच विचार केला पाहिजे की हे कितपत योग्य आणि कितपत चुकीचं आहे त्या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करतो ताईंना आम्ही चार गोष्टी सांगायला गेलो होतो ताई आमच्या अंगावर पण स्वतः मी तिथं होतो माझ्या अंगावर काही आलेले आहे चुकीची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय की आम्ही दारू पिऊन नाचत होतो ना चुकीची ना गाणी लावतो जेवढे पुरावे आम्ही सगळ्यांसमोर सादर करतोय तसं ताईकडे एखादा तरी पुरावा आहे का त्यांनी दाखवा की ही पुरव पिऊन होती होते जोपर्यंत आमच्या सगळ्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या घडलेल्या घटनेबद्दल माफीनामा काही मागत नाही आम्ही मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही शांत बसणार नाही संविधानिक माध्यमातून आम्ही आठ शंभर टक्के लढत राहतो काहींनी सोशल मीडियामधनं त्यांनी सांगावं की हे मी जे स्टेटमेंट केलं हे चुकीचं आहे सदर पो कार्य माफी मागायची